नमस्कार, मी तृप्ती पालकर. महाराष्ट्र कॉलिंगमध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्र कॉलिंगमध्ये आम्ही नेहमीच आमच्या प्रेक्षकांसाठी नवनवी विषय स्वतःजवळ घेऊन येऊन तुमच्यासोबत चांगली माहिती शेअर करण्याचा प्रयत्न करतो आणि तुम्हाला चांगलं मार्गदर्शन मिळेल यासाठी प्रयत्न करतो. तर आजचाही आपला जो विषय आहे त्या विषयाबद्दल मी तुम्हाला सांगते. सुख समृद्धी टिकून राहावी यासाठी वास्तुशास्त्र हा आज आपला विषय आहे आणि आपल्याला या संदर्भात मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत वास्तुतज्ञ डॉक्टर मकरंद सरदेशमुख. सर नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आमच्या कार्यक्रमामध्ये.
नमस्कार. Thank you, thank you.
सरांबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती करून देते. डॉक्टर मकरंद सरदेशमुख वास्तुतज्ञ म्हणून गेली 15 वर्ष काम करतात. महाराष्ट्र जर्नालिस्ट फाउंडेशन यांच्याद्वारे त्यांना प्राईड ऑफ इंडिया 2016 हा पुरस्कारही देण्यात आलाय. त्याचबरोबर वास्तू फॉर हेल्थ या विषयावर सरांनी PhD सुद्धा केली आहे. वास्तुतथास्तु हा सरांचा टेस्टेड ब्रँड आहे. इतकंच नाही तर वास्तू व्हिजिट यासाठी सर प्रत्यक्ष घरी येऊन मार्गदर्शनही करतात. आपल्यालाही काही शंका असतील किंवा तुम्हाला काही आम्हाला प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही आम्हाला थेट कॉल करू शकता. त्यासाठी आमचा नंबर आहे 022668433. तर चला मग आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करूया. सर, सर्वात महत्त्वाचं प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये ही महत्त्वाची मानली जाणारी गोष्ट आहे की जो प्रत्येक माणूस आहे तो धकाधकीच्या जीवनामध्ये मेहनत करतो ते सुखसमृद्धी मिळवण्यासाठी, मात्र ते मिळवल्यानंतर ती टिकवणं फार कठीण जातं आणि हल्लीच्या काळामध्ये हा प्रश्न सर्वांनाच भेडसावतो की मग ते आरोग्यविषयक समस्या असोत किंवा संपत्ती टिकत नाहीत, अनाहूत येणारी संकट, या सगळ्यामुळे घरामध्ये जी आहे ती स्थिरता राहत नाही.
हो, करेक्ट. करेक्ट,
या संदर्भात आम्हाला सांगा.
करेक्ट. नक्कीच आजचा विषयच आपला आहे की सुखसमृद्धी टिकून राहावी यासाठी आपल्याला वास्तुशास्त्राचा काय फायदा होऊ शकतो. पैसे मिळवायचे आहेत, कमवायचे आहेत, भरपूर आनंद यायला पाहिजे, भरपूर प्रगती व्हायला पाहिजे, यासाठी प्रत्येकजण झटत असतो, प्रत्येकजण प्रयत्न करत असतो. सगळ्यांना सगळं मिळतं. एखादा रस्त्यावरचा भिकारी असतो त्याला सुद्धा 1000, 1200, 10,000 कधीतरी सापडतात आणि ते टिकून राहत नाहीत, मिळाले की ते उडवून टाकतो. अशा पद्धतीने प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये रोज काही ना काहीतरी चांगलं येत असतं, पण त्याला एक खंत काय असते की टिकून राहत नाहीये.
हम्म
घरात येणारा आनंद आहे, मस्त आनंदी वातावरण झालंय, आज दिवस मस्त उगवला बरं का, झालं, संध्याकाळी फुस हवा निघून गेली. भरपूर पैसे आलेत, भरपूर टिकायला सुरुवात झाली, आता मस्त महिना झाला, भरपूर इन्कम सुरू झाला, व्यापारी खुश झालाय, तो दुकानदार खुश झालाय, व्यावसायिक जो आहे तो खुश झालाय, मस्त छान झालंय, आणि पुढच्या महिन्यात पुन्हा काहीतरी गडबड सुरू झाली.
हम्म
आरोग्य मस्त चाललंय, मागच्या वर्षी तब्येत एकदम मस्त होती, यावर्षी पण मस्त आहे असं म्हणलं आणि पुढच्या महिन्यापासून काहीतरी आजार पण सुरू झालं. मुलगा अभ्यास मस्त करतोय, मुलाला मस्त, आमच्या मुलाला 3 वर्ष इतकी प्रगती चालू आहे आमच्या मुलाची, आमच्या मुलाला मार्कचा काही प्रश्नच नाही, 90च्या पुढेच असतो. आणि मग हे 3 वर्ष संपल्यानंतर चौथ्या पाचव्या वर्षी काय झालं, पारा खाली आला, कसं बसं 45-60 पर्यंत. हे असं का?
तर हे मिळालेलं टिकून ठेवण्यासाठी आपल्याला काही नियमावली वापरावी लागते. यासाठी आजचा हा कार्यक्रम आहे. कारण पैसे मिळवायचे आहेत, बऱ्याच गोष्टी करतोय आपण, हे मिळवण्याचे टेक्निक्स खूप आहेत, परंतु टिकून ठेवायचे यासाठी सेव्हिंग्ज, पैसा आला सेव्हिंग्ज केले पाहिजेत. सुखसमृद्धी आली तर ती जतन करून ठेवली पाहिजे. मुलांचे चांगले मार्क्स मिळाले तर त्याला ते कंटिन्यू राहावे यासाठी ही गोष्ट आहे की आपल्याला मिळालेलं टिकून ठेवणे. यासाठी हा आजचा सब्जेक्ट आहे आपला. नाही तर प्रत्येक ठिकाणी आपण असं बघतो की मस्त लग्न झालंय, छान झालंय, एकदम सुखी संसार चालू आहे आणि 1.5 ते 2 वर्षामध्ये न्यूज येते की यांचा घटस्फोट झाला. मग हे कशामुळे घडलं? तर स्थिरता नसल्यामुळे. याला एकच उत्तर आहे, स्टेबिलिटी, स्थिरता नसल्यामुळे. कारण एक लक्षात घ्या, आपल्याकडे जे पाणी येतं, पावसाचं पाणी असू दे किंवा आपण भांड्यामध्ये पाणी साचवतो किंवा एखादा जो माठ असतो त्या माठामध्ये पाणी आपण साठवतो, त्या माठाला एक छोटंसं होल पडलं, चीर पडलं तर काय होणार? पाणी सगळं वाहून जाणार.
बरोबर.
टाकी लिकेज झाली तर काय होणार की एक थोडीशी चीर पडली किंवा त्या लिकेज झाले, सगळं पाणी वाहून जाणार. म्हणजे काय, पाणी साठवण्याची क्षमता त्याची नाहीशी झाली. कशामुळे? एक छोटंसं छिद्र, होल पडल्यामुळे. मग आपल्या आयुष्यात हेच घडत असतं, पण याच्याकडे सगळेजण दुर्लक्ष करत असतात. आपल्याकडे भरपूर पैसा येतोय पण आपण टिकून ठेवत नाही, आला उडवला, आला उडवला, अशा बऱ्याच गोष्टी होतात. कारण तुमच्याकडे येणारा जो पैसा आहे ना, तो घरात ठेवण्याची एक वेगळी जागा आहे. तुमच्या आयुष्यात येणारा जो आनंद आहे तो आनंद टिकून ठेवण्यासाठी देखील एक महत्त्वाची जागा आहे. तुमचं जे तब्येत आहे ना, तुमची जे आरोग्य आहे, तुमचं भक्कम आरोग्य आहे, ते टिकून ठेवण्याची सुद्धा एक महत्त्वाची जागा आहे. आणि आपल्या घरामध्ये स्थिरता, स्टेबिलिटी आणि ऐश्वर प्रदान करणारी एक महत्त्वाची जागा आहे, ज्या जागेकडे सगळ्यांचं दुर्लक्ष होतं. घराची विभागणी 4 दिशांमध्ये केली तर उत्तर, पूर्व, पश्चिम आणि दक्षिण या मेन प्रमुख दिशा आणि आग्नेय, ईशान्य, वायव्य आणि नैऋत्य या 4 उपदिशा. यामध्ये नैऋत्य दिशा जी भक्कमता आणि स्थिरता देणारी दिशा आहे, या दिशेमध्ये मित्रांनो हा सगळा आनंद, सुख, समृद्धी, पैसा साठवून ठेवण्याची क्षमता नैऋत्य दिशेमध्ये. आणि तुमच्या घरामध्ये, तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला वाटत असेल की आपल्याकडे येतंय पण टिकत नाहीये, आनंद मिळतोय पण होत नाहीये आणि घरामध्ये सर्व प्रकारचे प्रॉब्लेम चालू आहेत, तर त्यासाठी 2 दिशा सर्वात महत्त्वाच्या आहेत. एक देवतत्वाची ईशान्य दिशा, तिथे सुद्धा पृथ्वी तत्व आहे, आणि नैऋत्य दिशा घरातल्या कर्त्या पुरुषाची दिशा.
नैऋत्य दिशा खडगधारिणी म्हणजे खडग धारण करण्याची, जी आपण खंडोबाची तलवार बघतो त्याला खडग म्हणतात, ती सहजासहजी कुणी सोम्या गोम्या हातात धरू शकत नाही. खडग धारण करण्याची शक्ती प्रदान करते ती नैऋत्य दिशा आहे. त्या नैऋत्य दिशेमध्ये दोष आला की विविध प्रकारच्या समस्या आपल्या आयुष्यात सुरू होतात. कारण शरीराचं मूलाधार चक्र नाभिस्थानापासून खाली असणारं जे सातवं चक्र आहे मूलाधार चक्र, ते वास्तूचं सुद्धा नैऋत्य दिशेमध्ये आहे. आपल्या शरीराचा सगळा भार आपल्या हाड मांसावरती आहे. या हाडांच्या सापळ्यामध्ये दोष आला की अख्खं शरीर हे शरीराचं गलबत सगळीकडे
डोलायला सुरुवात होते.
डोलायला सुरुवात होऊन जातं, त्याची अस्थिरता वाढते. म्हणून ही नैऋत्य दिशा आपल्या आयुष्यात महत्त्वाची. या नैऋत्य दिशेमध्ये दोष येऊ नये आणि आला तर तो कसा निवारण करायचा यासाठी आजचा कार्यक्रम आहे.
नक्कीच सर. आणि हा दोष कसा निवारण करायचा याचं तुम्ही उत्तम मार्गदर्शन करू शकता.
हो,
तुम्ही अनेक ठिकाणी व्हिजिट्स करता आणि अनेकांना तुम्हाला भेटण्याची इच्छा आहे.
करेक्ट,
नक्कीच आमचे जे प्रोग्राम बघतात त्या प्रेक्षकांनाही तुम्हाला भेटण्याची इच्छा असेल तर ते कशा पद्धतीने तुम्हाला कॉन्टॅक्ट करू शकतात?
येस, नक्कीच. हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे की तुम्ही माझे कार्यक्रम बघता, रेडिओ, टीव्हीवरती, सगळी फेसबुकवरती, यूट्यूबवरती व्हिडिओज बघता, मग तुम्हाला माझी कन्सल्टन्सी घ्यायची आहे, रिअल कन्सल्टन्सी घ्यायची आहे, ट्रान्सपरंटली कन्सल्टन्सी घ्यायची आहे, तर तुम्ही काय करू शकता? तर माझ्या ऑफिसचा नंबर लिहून घ्या, 9021900600. माझं फक्त पुण्यात आणि पुण्यातच ऑफिस आहे, एकच ब्रँच आहे, सदाशिव पेठ येथे लोकमान्य नगरला, SP कॉलेजच्या पाठीमागे, वास्तुतथास्तु, बिल्डिंग नंबर 48, लोकमान्य नगर, सदाशिव पेठ, पुणे या ठिकाणी माझं ऑफिस आहे. तुम्हाला ऑफिसला जायची गरज नाही आहे. कस्टमर केअर नंबर वास्तू तथास्तूचा लिहून घ्या, 9021900600. या नंबरवरती तुम्हाला कॉल करायचा आहे आणि तुमची वास्तू व्हिजिटसाठी पत्रिकेसाठी नाव नोंदणी करायची आहे. नाव नोंदणी झाल्यानंतर वेटिंग चालू आहे, तुमचा अपॉइंटमेंट आली की मी तुमच्या घरी येणार आहे. तुमची आणि माझी वेळ मॅच करून वास्तू व्हिजिट केली जाते. व्हिजिटला आल्यानंतर संपूर्ण 1 तास तुमच्यासाठी दिला जातो. तुमचे प्रश्न, तुमच्या घरातले प्रॉब्लेम्स आणि त्याच्यावरती उपाययोजना याचं यथायोग्य शास्त्रीय पद्धतीने मी स्वतः येऊन मार्गदर्शन करतो. वास्तुतथास्तु किंवा माझा कोणताही असिस्टंट किंवा शिकाऊ कामगार तुमच्या घरी येणार नाहीये, मी स्वतः प्रत्यक्ष येणार आहे, फक्त अपॉइंटमेंटनुसार. त्यामुळे तो ऑफिसला फोन करा आणि नाव नोंदणी करा.
नक्कीच सर, मला खूप विश्वास आहे की अनेक उत्सुक असतील आणि तुम्ही जो कॉन्टॅक्ट नंबर दिलाय त्यामुळे त्यांना नक्कीच फायदा होईल.
करेक्ट,
सर, जसं आपण दिशांबद्दल विचार करतोय आणि तुम्ही म्हणालात साऊथ वेस्ट ह्या दिशेचा आपल्या घरामध्ये आणि एकूणच आपल्या आरोग्यावरती खूप मोठा परिणाम होत असतो, तसेच ईशान्य दिशाही महत्त्वाची आहे.
करेक्ट, हो हो, करेक्ट,
तर मग या दोन्ही दिशांमध्ये काय प्रॉब्लेम झाला तर मग काय आजार होऊ शकतात?
करेक्ट, नक्कीच. आजचा हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे आणि खरोखर याचं खूप मी संशोधन केलेलं आहे. आणि संशोधन म्हणजे काय, रोज अनेक घरामध्ये गेल्यानंतर, अनेक वास्तूमध्ये गेल्यानंतर लक्षात आलं की या दिशेला जर मेजर दोष असेल तर या घरात प्रॉब्लेम जास्त वाढतात.
तर लक्षात घ्या, ईशान्य दिशा देवता तत्व आहे, देवघराची जागा आहे, लहान मुलांची जागा आहे, त्या ठिकाणी हलकी मोकळी जागा असावी. खूप वजन पडलंय, खूप उंच उंच बिल्डिंग्स आहेत किंवा उंच मटेरियल पडलंय असं त्या ईशान्य दिशेमध्ये नकोय. त्याचीच विरुद्ध जागा म्हणजे नैऋत्य दिशा. या नैऋत्य दिशेमध्ये येणाऱ्या दोषांमुळे विविध प्रकारच्या समस्या होतात. आता थोडंसं आपण समजून घेऊ की ज्यांना वास्तुशास्त्र माहिती आहे त्यांना दिशा माहिती आहे, पण आता ही जरा माहिती करून घेऊ की इथे कशा पद्धतीने यामध्ये या ज्या दिशा आहेत त्या दिशांमध्ये ईशान्य नैऋत्य आपण बघूयात. यामध्ये पूर्व, पश्चिम, उत्तर आणि दक्षिण. यामध्ये ही आली नैऋत्य दिशा, साऊथ वेस्ट. इथे भक्कमता, स्थिरता, स्टेबिलिटी ही सर्वात महत्त्वाची आहे आणि ही नसेल तर आपल्याला दोष निर्माण होतो. याची विरुद्ध जागा ईशान्य दिशा. या ईशान्य दिशेला सुद्धा आपल्याला टॉयलेट, किचन, खूप उंचवटा अशी गोष्ट नको आहे. इथे भरपूर बेडरूम्स आहेत, तिथं टॉयलेट आलेले आहे, या ठिकाणी सगळं जडत्व पडलेलं आहे, या ठिकाणी तुमची घराचा उंचवटा वाढलेला आहे किंवा याच्यावरती डबल बांधकाम झालंय, तर ईशान्य दिशेमध्ये हा दोष आल्यामुळे विविध प्रकारच्या समस्या निर्माण होतात. त्याचबरोबर ही साऊथ वेस्ट ज्याच्या बाबतीत आजचा हा कार्यक्रम आहे, नैऋत्य दिशा, दक्षिण पश्चिम इथे किचन आला की आयुष्यात प्रॉब्लेम, नैऋत्य दिशेला टॉयलेट आलं की सुद्धा प्रॉब्लेम. जी तुमची नैऋत्य दिशा आहे त्याच्या बाहेर बोरिंग आलंय, सेप्टिक टँक आली, या ठिकाणी पाण्याची टाकी आली आहे, तर मित्रांनो आपल्या आयुष्यात विविध प्रकारच्या समस्या आणि प्रॉब्लेम. मग हे कसं काय? तर ही पृथ्वी तत्वाची जागा आहे. मला सांगा, तुमचं जे जमीन आहे या जमिनीला आपण छेद घेतला तर या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा आपल्याला स्टेबिलिटी मिळणार नाही. आपण जर स्लॅबला होल पाडलं तर काय होणार आहे की स्लॅबला होल पाडल्यानंतर पावसाचं पाणी आपल्या घरामध्ये छतातून येणार. त्याचप्रमाणे नैऋत्य दिशेमध्ये कोणत्याही प्रकारचा दोष आला तर घराचं स्थिर तत्व म्हणजे घरातल्या पुरुष तत्वाला प्रॉब्लेम येतात. पहिल्यांदा आरोग्याच्या समस्या, आर्थिक प्रॉब्लेम आणि लवकरच अकाल मृत्यू अशा गोष्टी होतात. त्यामुळे ईशान्य आणि नैऋत्य दिशेमध्ये मित्रांनो कोणताही दोष आला तर कृपया दुर्लक्ष करू नका, आपल्याला सर्व काही मिळेल. मी लोकांना नेहमी सांगतो की तुम्हाला ना ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्यांच्याकडे लक्ष द्या. इथे मोठमोठ्या क्लब ज्या काही असतात, हॉलिडे क्लब्स आहेत, त्यांच्याकडे 3-3 4-4 लाखाच्या मेंबरशिप घेतील, पण 10,000चा मेडिक्लेम करायचं म्हणलं की बापरे खर्च किती आहे. अहो, आरोग्याच्या समस्या एकदा सुरू झाल्या ना की ICUमध्ये गेल्यानंतर ना 4-5 लाखाचं बिल भरण्यापेक्षा आपल्याला घरामध्ये ज्या काही गोष्टी आहेत की ज्यामुळे दोष निर्माण होतोय त्या क्लिअरन्स करून घेणं गरजेचं आहे.
यामध्ये लक्षात घ्या, ही जी नैऋत्य दिशा आहे त्या नैऋत्य दिशेमध्ये कोणत्याही प्रकारचा दोष आला तर आपल्याला आरोग्याच्या समस्या निर्माण होतात. त्यामुळे आपण आता काय करायचं आहे की या गोष्टीकडे दुर्लक्ष करू नका. मी प्रत्येकाला माझ्या कार्यक्रमातून, माझ्या रेडिओच्या प्रोग्राममधून सांगतो की तुम्हाला गाडी, बंगला, पैसा, दुकान, शॉप, फार्म हाऊस, शेत, पैसे दिलं की पैसे टाकलं की लगेच मिळतं. एकच गोष्ट आहे की तुम्हाला पैसे टाकल्यानंतर कधी मिळत नाही, ते म्हणजे आपलं स्वतःचं शरीर. शरीराचा एक भाग जरी आपला कोणता गेला, एक बोट जरी तुटलं तर पुन्हा बसवता येत नाही. तुमचं घर जर चुकलेलं असेल, घरामध्ये प्रॉब्लेम असेल तर हा फ्लॅट सोडून आपण दुसरा घेऊ शकतो, हे घर पाडून दुसरं बांधू शकतो, हा किचन ओटा चुकलाय त्याला चेंज करू शकतो. परंतु हा जो तुम्ही अनेक योनी आपण छान गोष्टी करून हा देह मिळवलेला पुन्हा परत मिळत नाही. त्यामुळे तुम्हाला आजपासून सर्वात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की माझ्या शरीराला, माझ्या कुटुंबियांना, माझ्या फॅमिलीला हानिकारक अशा कोणत्याही गोष्टी मी करणार नाही आणि माझ्या घरात त्या घडू देणार नाही. वास्तुशास्त्रामध्ये इतक्या महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या आहेत की नैऋत्य दिशेमध्ये जर कोणता दोष असेल तर आपल्या घरामध्ये विविध प्रकारच्या समस्या होतात. स्टेबिलिटी, स्थिरता देणारी नैऋत्य दिशा आहे. त्यामुळे मित्रांनो, आपल्या शरीरामध्ये पंचतत्व आहेत, 5 एलिमेंट्स आहेत, ते वास्तूमध्ये सुद्धा आहेत. आणि हे जर सगळे डिस्टर्ब झाले तर काय होतं, विविध प्रकारच्या समस्या निर्माण होतात. आता लक्षात घ्या, ईशान्य दिशेला बेडरूम का नसावी? ईशान्य दिशेला जलतत्व आहे, पाणी आहे म्हणून सांगितलंय. आणि पाणी कसं असतं, थंडगार. आपल्या बॉडीला, आपल्या हाताला हात लावून बघा तुम्ही, तुम्हाला कसे लागते, वॉर्म, गरम. उष्ण तत्वाची आपली बॉडी आहे. ईशान्य दिशेच्या बेडरूममध्ये तुम्ही जलतत्वात झोपला तर काय होणार, जो अग्नितत्व आहे आपल्या शरीरामध्ये ते ईशान्य दिशेच्या जलतत्वामध्ये विझून जाणार, कारण अग्नीला पाणी विझवतो. त्यामुळे आपल्याला बेडरूम ही फक्त नैऋत्य, पश्चिम, दक्षिणेलाच घ्यायची.
नक्कीच सर, म्हणजे आरोग्य जर आपल्याला स्थिर ठेवायचं असेल, आपल्याला उत्तम आरोग्य टिकवायचं असेल तर आपल्याला दिशांकडे लक्ष देणं फार महत्त्वाचं आहे.
करेक्ट.
सर, आपल्याला कार्यक्रमात पहिला फोन आलेला आहे. संगीता आपल्याला प्रश्न विचारतायत चंद्रपूरहून. संगीता, विचारा आपला प्रश्न.
माझी तब्येत खूप खराब असते, तर माझं घराचं हे तुम्हाला सांगू का? क्वार्टर आहे.
हां,
तर क्वार्टर आहे माझं 4 रूमचं. मुख्य दरवाजा आहे उत्तरेला
वा वा,
आणि मी स्वयंपाक करते तर माझं तोंड पश्चिमेला होतं आहे.
बरं बरं, ओके. आणि बेडरूम कुठे आहे तुमची?
बेडरूम आहे तर बेडरूमचे आमचे बेड आहे पूर्व कोन आहे ईशान्येला
बरोबर. मी नैऋत्य दिशेला काय, साऊथ वेस्टला टॉयलेट गेलंय का?
आणि देवघर येते माझं आग्नेयेला. हां,
नैऋत्य दिशेला टॉयलेट आलंय काय, दक्षिणेला टॉयलेट आहे, कुठं आलंय टॉयलेट?
टॉयलेट माझं नैऋत्य आणि आग्नेयच्या मध्ये आले आहे.
मध्ये आलंय, बरोबर, ओके. आणि नैऋत्यला बेडरूम नाही आहे तुमची ना?
नाही, नैऋत्यला नाही आहे, ईशान्यमध्ये आमचे बेड आहे कोपऱ्यामध्ये.
बरं, हो. मग आता तुमच्या नैऋत्यला काय आहे सध्या?
नैऋत्यला माझं किचन येतं सर.
नैऋत्य दिशेला किचन येत आहे आणि तुमचं ईशान्य पूर्वेमध्ये तुमचं झोपण्याची जागा येते, तर तुम्ही नैऋत्य
हां. हां.
सर, त्यांच्या ज्या समस्या आहेत त्यावरून आता तुम्ही जे मार्गदर्शन केले त्याच संदर्भातल्या नक्कीच दिसून येतात.
दक्षिण पश्चिमेला जास्तीत जास्त. करेक्ट. हो, नक्कीच.
संगीता, तुमच्या प्रश्नाचं उत्तर आम्ही तुम्हाला देऊ, मात्र कार्यक्रमामध्ये एका छोट्याशा ब्रेकची वेळ झाली आहे.
येस, नक्कीच.
महाराष्ट्र कॉलिंगमध्ये घेते एक छोटासा ब्रेक. ब्रेक नंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण सुख समृद्धी टिकून राहण्यासाठी वास्तुशास्त्र या विषयावर चर्चा करतोय आणि आपल्याला मार्गदर्शन करतायत प्रसिद्ध वास्तुतज्ञ डॉक्टर मकरंद सरदेशमुख सर. आणि तुम्हाला जर आम्हाला प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही आम्हाला 02266843333 या फोन नंबरवर कॉल करू शकता. सर, आपल्याला ब्रेकवर जाण्याआधी संगीता यांनी प्रश्न विचारला होता, तर आपण कार्यक्रमाला पुन्हा सुरुवात करण्याआधी त्यांच्याच प्रश्नाचं उत्तर देऊयात.
हो, करेक्ट, करेक्ट, नक्कीच. त्यांचा ईशान्य दिशेला बेडरूम आली आहे. म्हणजे मी मगाशी बोललो तेच की जलतत्व कुठे आहे? जलतत्व ईशान्य पूर्व उत्तरेमध्ये आहे आणि तिथं आपण आपली वॉर्म बॉडी ठेवतोय, आपण तिथे रात्री झोपतोय. म्हणजे मग काय होतं की त्या ठिकाणी तुमच्या शरीरातली जी काही पॉवर आहे ती सगळी विझवून टाकली जाते. त्यामुळे तुम्ही नैऋत्य दिशेच्या बेडरूम असणाऱ्या क्वार्टरमध्ये शिफ्ट व्हा किंवा दक्षिण पश्चिमेमध्ये तरी झोपा. आग्नेयमध्ये असेल तरीसुद्धा चालेल, परंतु जास्त कोपऱ्यात म्हणजे पूर्व दिशेला नको, दक्षिण पश्चिमेला. आजारपण हे नक्कीच येतं, कारण या वास्तुशास्त्राचा अभ्यास मूळ ग्रंथावरून आणि हजारो वास्तू प्रत्यक्ष साईटवरती जाऊन प्रत्येक गोष्टी घरामध्ये काका घडलेल्या आहेत, कशामुळे घडल्या आहेत त्याचा